हे बघा, आज आम्ही घरामध्ये आषाढ महिन्यातली आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आज आम्ही घरामध्ये आरत्या लावलेल्या आहे. पूर्ण पुरणाचा स्वयंपाक करून अशा पद्धतीने जे का हे ताट दिसत आहे तुम्हाला दिव्यांचं, अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी आरत्या करत असतो, लावत असतो. आणि आमच्या गावच्या देवीजवळ बाहेर तिथंही आम्ही सर्व दही भाताचं बोनो, ह्या आरत्या सर्व घेऊन तिथेही जातो आम्ही. तर हे बघा, ह्या अशा प्रकारे आम्हाला दरवर्षी लावाव्याच लागतात. हे बघा, आम्ही आता इथे हे सामान काढलेलं आहे सर्व मंदिरामध्ये न्यायासाठी.
नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आज आपल्याला तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो ही श्रीचरणी प्रार्थना. आज आम्हाला पण आपल्या बुलढाण्याच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आमची देवी येते, गावची देवी, त्यामुळे आम्ही सर्व तयारी केली सकाळपासून आणि आता आम्ही सर्व सामान साहित्य घेऊन तिकडे निघालो आहे. आता समोर गेल्यावरती तुम्हाला सर्व काही आम्ही व्हिडिओमधून दाखवू, जेवढं जेवढं आमच्या ह्याच्यानं होईल तेवढं तेवढं, कारण आज खूप गर्दी पण राहते, त्यामुळे पाहू कसं आहे वातावरण. हे बघा, आता आम्ही उतरलो खाली आणि निघालोय आता जाण्यासाठी दोघी पण. आज पाऊस भरपूर झालेला होता, तर गारा पण भरपूर होता, त्यामुळे मग शुभमने ॲटो बोलवलेली होती. ॲटो आली नेमकी खाली आणि आम्ही दोघी पण निघालो आता.
जाताना घेऊन जातो मी. चाबी तिथं ठेवून देईल ना.
साडेदहा वाजले होते बघा, इथे आलो आम्ही मंदिराजवळ. एखाद किलोमीटरवरच आहे आमचं मंदिर. इथे ओटीचं सामान घेतलं आणि इथे गर्दी व्हायच्या अगोदरच आम्ही लवकर आलो, त्यामुळे गर्दी पण नाही. नंतर मग बायकांची खूप गर्दी होती म्हणून आम्ही जरा लवकरच निघालो. ओटीचं सामान आणलेलं आहे.
मस्त आहे आज, मोकळं आहे.
हे बघा, अशा आरत्या लावल्या आम्ही बाजूला नेऊन, कारण तिथं लावू देत नाही, तिथं फक्त ओटीच भरली. इथे आरत्या लावल्या इथे बाजूला. तिथूनच अंतर थोड्या अंतरावरती हे लहान्या देवीचं मंदिर आहे, इथेही आम्ही पूजा केली, इथेही मी ओटी भरली. इथे बघा, इथेही आरत्या लावल्या.
गर्दी होती. हे बघा, इथेही आरत्या लावल्या तिने. आणि इथे मग नंतर आम्ही केंद्रामध्ये आलो. केंद्राचं जेवढं जमेल तेवढं शूट घेतलं आम्ही. इथेही गर्दी होती, त्यामुळे जास्त शूट नाही घेता आलं. बाहेर बाहेरचं घेतलं मग तिने. खूप छान तिथं पूजा मांडलेल्या होत्या ह्या सर्व. हे बघा, ह्या बाप्पाची मूर्ती. हे इथे बाहेर आहे, मग केंद्राबाहेरच आहे हे. हे बघा, इथे आता आजपासून पूजाने हे गुरुकुल कोचिंग क्लासेस सुरू केले. त्याबद्दल आजचा दिवस आमच्यासाठी आणखीनच चांगला आहे. चला मग, आज दिवसभर खूप दगदग झाली. आज गुरुपौर्णिमेचा दिवस होता, आषाढी पौर्णिमाही होती आणि आमच्याकडे आषाढ महिन्यात देवीला जात असतात, महिना तोच असतो, केव्हाही जायचं, पण आम्ही पौर्णिमेच्या दिवशीच जातो सहसा. आज आम्ही सर्व दिवसभर त्यातच होतो. पुन्हा इथं केंद्र आम्हाला जवळच आहे स्वामी समर्थांचं, तिथेही आज खूप कार्यक्रम होते. मग तिथं पूजाला पाठवलं होतं मी त्या दोघांना दर्शनासाठी. आणि खूप छान दिवस गेला आजचा. दे मंदिरात गेलो, तिथंही दोन ठिकाणी आमचे दर्शनं झाले. आम्ही आरत्या लावल्या दोन ठिकाणी, तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व दिसेलच. खूप चांगला दिवस आजचा गेला. आज पुन्हा अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे पूजाने आजपासून क्लासेस पण सुरू केलेले आहेत
गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर.
गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर. तिला इच्छा होती करायची, तर म्हटलं आजचा दिवस चांगला आहे, कर म्हटलं. तर आजच आम्ही तेही चांगलं काम केलेलं आहे, तेही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहसालच, आम्ही दाखवलेलंच आहे.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रतिसाद आमच्या व्हिडिओला नक्की द्या आणि कमेंटमध्ये कसा वाटला ते कळवा आम्हाला.
सबस्क्राईब करा, नक्की द्या, तेही सांगा, आमचं काही चुकत असेल तर तेही सांगा.
Bye bye.